अनेक दिवसापासून जसं हे अनंत्रे पी आय या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी या तालुक्यात त्रास देण्याचा एक विडा उचलला. विद्यार्थी, शेतकरी, महिला सर्वांवर एक अन्याय या ठिकाणी. जर कोणी फिर्यादी या ठिकाणी आला, त्याच्याकडून पैसे घेऊन त्याची फिर्यादी घेतली जाते, आरोपीकडूनही पैसे घेतले जातात. म्हणजे शेतकऱ्यालाही जर कुठं जनावरे त्यांचे जर मालटाल जर घेऊन जात असेल, त्यांचेही वाहनं अडवून त्यांच्याकडूनही पैसे घेण्याचं पाप आजपर्यंत यांनी केलं. जे विद्यार्थी कॉलेजला परीक्षेला जात असतील त्यांनाही त्रास देऊन त्यांच्याकडूनही शंभर दोनशे रुपये घेण्याचं काम यांनी या ठिकाणी केलं. तसंच या तालुक्यात यावेळेस जसं जसं ही रुजू झाले तेव्हापासून अवैध धंदे एवढे वाढले, मटक्यावाले, दारूवाले, सगळे धंदे जेवढे आहेत तेवढे धंदे तेजीत आले आणि या केवळ धंद्यावर त्यांचं एक वलय या ठिकाणी ते हप्ते घेऊन करतात. आणि ते आज जे काही अवैध धंदेवाले आहेत ते सर्वसामान्य जनतेला त्रास देत आहेत, ते केवळ या अनंत्रे यांच्यामुळे. त्यांच्याकडून लाखोचा माया गोळा करून या ठिकाणी अनेक त्यांनी प्रॉपर्ट्या विकत घेतल्यात, अनेक लोकांना त्रास दिला आहे. त्याच्यामुळे आम्ही यापूर्वी एस पी साहेब असतील, वरिष्ठांना आम्ही यापूर्वी वेळोवेळी कळवलं, परंतु त्याचा काही परिणाम त्यांच्यावर दिसला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आज या Renapur तालुक्यातील जनतेना जी काही एक अनंत्रे पी आयची भीती होती ती भीती दूर व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही येऊन बसलो, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी या अनंत्रेची भीती वाटणार नाही म्हणून आम्ही या ठिकाणी येऊन बसलो.
कारभार हाती घेतल्यानंतर न्याय देण्याच्या ऐवजी अवैध धंद्यांना प्रोत्साहन देण्याचं काम इथल्या पी आयनं केलेलं आहे. त्यांनी पैसा गोळा करण्याची एक पद्धत असते. या माणसानं या समाजातला असा एकही वर्ग सोडला नाही की ज्याच्याकडनं अवैध मार्गानं पैसा घेतला नाही. मग तो शेतकरी असेल, व्यापारी असेल, विद्यार्थी असेल, वाहन चालक असेल, वाळूवाले असतील, कुणी असतील. आम्हाला त्याच्याशी म्हणजे खऱ्या अर्थानं विचार केला तर इथं न्याय मागायला येतच नाही कुणी, कारण न्यायाची अपेक्षा लोकांनी सोडून दिलेली आहे. साधा अर्ज जर कोणी घेऊन आलं तर अर्ज देणाऱ्याकडचे देण्यालाही इथं अडचणीत यावं लागतंय आणि ज्याच्या विरोधात दिलंय त्यालाही अडचणीत यावं लागतंय. याच्यापेक्षा दुर्दैवी म्हणजे प्रकार मला वाटत नाही कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये होत असेल.